नमस्कार, DSD मराठीच्या आजच्या भागामध्ये आज थोडासा वेगळ्या पद्धतीचा विषय मला या ठिकाणी मांडायचा आहे, तर तुमच्या सगळ्यांचं मी स्वागत करतो. आपण पाठीमागच्या काही काळापासून काही व्हिडिओ अपलोड करता आले नव्हते किंवा काही प्रॉब्लेम होता, तर त्याच्यावरती मी नंतर बोलेल. पण आपण एक पोल घेतला होता बघा, आणि त्याच्यामध्ये आपण असं म्हटलं होतं की क्राईम व्यतिरिक्त तुम्हाला कोणत्या स्टोरी ऐकायला आवडतील. त्याच्यामध्ये आपण आध्यात्मिक स्टोरी दिल्या होत्या, मोटिवेशनल स्टोरी होत्या, छत्रपतींच्या स्टोरी होत्या आणि इतर होत्या. तर यामध्ये आता हा जो पोल आहे त्या पोलमध्ये छत्रपतींच्या स्टोरीला 60 पेक्षा जास्त लोकांनी पसंती दिलेली आहे. मोटिवेशन स्टोरी 16% जास्त, आध्यात्मिक स्टोरी 11% जास्त आणि इतर 11%, म्हणजे साधारणपणे सगळं एका बाजूला आणि छत्रपतींच्या स्टोरी एका बाजूला. छत्रपतींच्या स्टोरीला 60 पेक्षा जास्त लोकांनी म्हणजे मान्यता दिलेली आहे किंवा त्या स्टोरी त्यांना ऐकायच्या आहेत. आणि त्यामुळे आपण Yashacha Nava Mantra शिवतंत्र. आता शिवतंत्र पाठीमागं तुम्ही व्हॉट्सअपला वगैरे 10 वर्षापूर्वी आपण ते व्हॉट्सअपला पण पाठवलेलं होतं, त्याची एक सिरीज चालू केलेली होती आणि तशाच पद्धतीची सिरीज आपण पुन्हा व्हिडिओ माला म्हणून ती सुरू करतो आहोत, शिवतंत्र ते स्वातंत्र्य. आता ही सिरीज कशी असेल किंवा ही व्हिडिओ माला कशी असेल, तर याचा पहिला टप्पा असेल ते म्हणजे आता याची सुरुवात, आता आज तर मी त्याचा फक्त इंट्रो सांगतोय, पण याची सुरुवात असेल Chhatrapati Shivaji महाराजांची जी आरती आहे, की जी आरती आता लग्नामध्ये वगैरे पण म्हटली जाते, तर त्या आरतीचा खरा अर्थ काय आहे तो अर्थ सुरुवातीला मी तो सांगणार आहे. त्याच्यानंतर Yashacha Nava Mantra शिवतंत्र हे जे आपलं पुस्तक आहे, तर त्या पुस्तकावरती आधारित ही व्हिडिओ मला सुरू होईल आणि यामध्ये साधारणपणे 50 ते 60 भाग होतील आणि साधारण 3 ते 4 महिने किंवा 4 ते 5 महिने शिवतंत्र चालेल. हे शिवतंत्र झाल्यानंतर शिवपूर्व काळ म्हणजे पूर्वीचे जे राजे होते, शिवाजी महाराजांच्या अगोदरचे राजे, मग त्याच्यामध्ये कदंब होते, सातकर्णी होते, सातवाहन होते किंवा शालिवाहन होते, शालिवाहन शके 1551 वगैरे, तर असं, तर हे जे राजे होते किंवा यादव होते, हे सगळे राजे होते, त्यांच्याबद्दलची माहिती आपण घेणार आहोत आणि ती माहिती साधारण 2-3 महिन्याचा तो भाग असेल. त्याच्यानंतर संपूर्ण Shiv Charitra म्हणजे शिवपूर्व काळ, त्याच्यानंतर संपूर्ण Shiv Charitra शिवरायांच्या जन्मापासून ते अगदी त्यांच्या अगदी राज्याभिषेक आणि बाकीचं अगदी शेवटपर्यंतच सगळी माहिती आपण घेणार आहोत. आणि त्यानंतर त्याला साधारण 4-5 महिने आपले जातील. त्यानंतर छत्रपती संभाजी महाराजांचं संपूर्ण चरित्र, अगदी छोट्या छोट्या गोष्टी सुद्धा आपण त्या चरित्रामध्ये पाहणार आहोत, त्यासाठी सुद्धा 3 ते 4 महिने आपल्याला लागतील. त्यानंतर राजाराम महाराजांचं चरित्र, त्यानंतर ताराराणी यांचं चरित्र, याला पण काही महिने जातील. त्यानंतर पहिले शाहू महाराज, त्यानंतर पेशवाई येते, पेशवाईची पूर्ण माहिती आणि त्याच्यानंतर मराठ्यांचा इतिहास, त्याच्यामध्ये होळकर आले, शिंदे आले, उमाजी नायकांसारखे राजे आले, त्यानंतर Vasudev Balwant Phadke योद्धे आले, त्याचबरोबर ते झाशीची राणी, तात्या टोपे यांच्यासारखे व्यक्ती आले की ज्यांनी छत्रपतींचा आदर्श घेतला. तर ह्या सगळ्या मंडळींची माहिती किंवा स्वातंत्र्य लढा आणि छत्रपतींची प्रेरणा, तर हे आपण नंतर सांगणार आहोत. आणि अगदी सातारचे उदयनराजे भोसले आणि कोल्हापूरचे संभाजीराजे भोसले, तर यांच्यापर्यंतचा पूर्ण इतिहास, पूर्ण माहिती देण्याचा प्रयत्न आपण करणार आहोत. आणि साधारणपणे पुढच्या 3 ते 4 वर्षाचा हा प्लॅन आहे आणि आपण हा प्लॅन सक्सेसफुल करू शकतो, कारण आपण अगोदर शिवतंत्र, शिवरायांवरती व्याख्यानं, त्यानंतर शिवाजी महाराजांचं चरित्र मांडण्यासाठी व्याख्यानं वगैरे दिलेली आहेत आणि संभाजी महाराजांवर दिलेली आहे, त्यानंतर आपल्या महामानवांवरती आपण व्याख्यानं दिलेली आहेत. त्याच्यामुळे आपण हा भाग जो आहे तो पूर्ण करू शकतो. आणि पाठीमागच्या 7-8 वर्षापासून आपण क्राईम या विषयावरती 2000 पेक्षा जास्त व्हिडिओ बनवलेत. त्यामुळे जो विषय आपल्या काळजातला आहे, जो विषय आपल्या मनातला आहे, त्या छत्रपतींवरती मग आपण ह्यापेक्षाही जास्त व्हिडिओ बनवू शकतो. फक्त तुमची साथ पाहिजे, तुमचा आशीर्वाद पाहिजे, तुमची प्रेरणा पाहिजे. आता हे जे भाग आहे ते आपण कधी अपलोड करणार आहोत आणि किती वाजता अपलोड करणार आहोत, तर आता आपण रेग्युलर 8:30 वाजता क्राईमची स्टोरी अपलोड करतोय. आता काही लोकांचं म्हणणं आहे की रात्री साधारणपणे 9:30 वाजता ही स्टोरी म्हणजे शिवतंत्र जे आहे ते अपलोड करावं, आणि काही लोकांचं म्हणणं आहे की तुम्ही सकाळी ते अपलोड करा, कारण सकाळी सकाळी ज्यावेळेस आपण शिवरायांचं नाव घेऊ किंवा शिवतंत्र ऐकू त्यावेळेस आपल्याला दिवसभर ती प्रेरणा मिळेल. आता किती कधी अपलोड करायचं, काय करायचं हे सगळं तुमच्यावरती आहे. तर त्याचाही मी पोल टाकणार आहे, त्या पोलवरती तुम्ही सांगा की शिवतंत्र कधीपासून अपलोड करायचं. म्हणजे सकाळची एक वेळ सांगतो, संध्याकाळची एक वेळ सांगतो, दुपारची एक वेळ सांगतो, आणि आज आणि उद्या 2 दिवस मी वाट बघतो. 2 दिवसामध्ये ज्याच्यावरती जास्त येईल किंवा त्या त्या ठिकाणी मग तेच वेळ आपण ठरवायची, ज्या वेळेला लोक जास्त आपल्याला सांगतील की ह्या वेळेला द्या, त्या वेळेप्रमाणे आपण करणार आहोत. आणि आपण जे व्हिडिओ अपलोड करणार आहोत शिवतंत्राचे किंवा शिवरायांच्या चरित्राचे, तर ते जे व्हिडिओ आहेत ते समतारखेला आपण म्हणजे एक दिवसाआड, आता 2 तारीख समजा, 2 तारखेला, त्यानंतर 4 तारखेला, त्यानंतर 6 तारखेला, त्यानंतर 8 तारखेला, त्यानंतर 10 तारखेला, अशा पद्धतीने ते सुरू होतील. फक्त आता तुम्ही कमेंटमध्ये पण सांगा आणि जो आपल्या चॅनलवरती पोल असेल तर त्या पोलवरती पण सांगा की तुम्हाला कोणत्या वेळेस शिवतंत्र ऐकायला आवडेल. तर त्या पोलवरती तुम्ही तुमचं मत नोंदवा. तर पुन्हा भेटूया पुढच्या भागामध्ये आपल्या DSD वरच. तोपर्यंत धन्यवाद.